हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आत्ता वाजले आहे दुपारचे 3, 3:30 आणि आता आम्ही निघालो आहोत बाहेर फिरायला. तर फिरायला म्हणजेच पुण्याला चाललेलो आहोत. तर मग पहिल्यांदाच आम्ही बाईकवरती चाललेलो आहोत एवढ्या लांब. तर लेट जायचं कारण की जाता जाता पुण्याला जाता जाता मध्येच lonavala लागेल आणि हा जो संध्याकाळचा व्ह्यू असतो, जो सूर्यास्ताचा व्ह्यू असतो, तर तो पण पाहायला भेटेल. त्याच्यामुळे थोडंसं लेट निघालो आहे आणि यांना पण यायला लेट झालं, त्याच्यामुळे हा टाईम तर होणारच होता. तर मग चला आता आम्ही निघतो आणि आपल्या बदलापूर ते pune ही जर्नी आहे, तर मी ती तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला निघूयात. ही पण मागेच घेऊ का? श्रेयांश, तू कुठे बसतोय? मागे पुढे बस ना.
नाही, इथून मला ऊन लागल.
हा, आणि कुठे चाललोय आपण?
मोठी मम्मा.
कुठे राहते मोठी मम्मा?
पुण्यात.
हो, सो let's go.
So let's go.
हा, माझी फ्रेंड येते तुला खाऊ घेऊन, हर्षमाऊ येते. हा, माझी फ्रेंड आहे ना ती, तुला खाऊ दिला. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता भूक नव्हती, परंतु बऱ्याच दिवसातून इथे कर्जतचा वडापाव खातो, हडप म्हणून आहे. तर तुम्ही पाहू शकता वडा, चटणी, उकडलेली मिरची आहे आणि पाव. आणि श्रेयांशला नाही खायचं हो ना. मला पण भूक नव्हती, परंतु आता बऱ्याच दिवसातून खातो, तर त्याच्यामुळे म्हटलं चला खाऊ. मस्त असा गरमागरम आता स्टार्ट झाला. तर मग चला आता हा मी वडापाव एन्जॉय करते. यांना पण नाही खायचा, कारण की हे येतानाच जेवले आहे. तरी पण वन बाईट हे खा ना. खूप गरम आहे, परंतु ह्या वडापावची टेस्ट खूप छान आहे. तर मग तुम्ही पाहू शकता, हे आहे हडप वडापावचं शॉप. आणि तर मग चला असा हा मस्त एन्जॉय रस्ता एन्जॉय करत आम्ही चाललेलो आहोत आणि श्रेयांश पुढे बसलेला आहे. तर मग चला आता आपण lonavala वरून सरळ पुण्याच्या दिशेने निघूयात. तुम्ही पाहू शकता इथे चौकामध्ये किती गर्दी आहे ते, कारण की पैठणीचा कार्यक्रम आहे आणि अक्षया देवकर येणार आहे. तुम्ही पाहू शकता गाड्या भरून भरून चाललेल्या आहेत.
तर तुम्ही पाहू शकता, हे सुंदर असं घर आहे इथे आणि मला या टाईपचे घरं खूप आवडतात. तुम्ही पाहू शकता इथे शिंक्रोबाचं मंदिर. आणि आम्ही शोधत आहोत माकडे. तर तिथे मग अशी छान माकडे बसलेली. तर पाहूयात अजून कुठं दिसत आहेत ते. तर तुम्ही पाहू शकता, मस्त असा घाट आहे आणि थंडगार अशी हवा सुटलेली आहे. हो का? आणि श्रेयांशला त्याच्यासारखेच monkey आहेत ते बघायच्या. तुझ्यासारखेच असतात ना monkey? हो ना. असं सुंदर असा रस्ता असताना आणि त्यात आपला आवडता माणूस सोबत असताना प्रवास करण्याची मजाच काही वेगळी असते. हो ना हो? तुमच्या आहे का आवडता माणूस सोबत? हा, हो का? Here is our monkey. तर श्रेयांशला monkey बघायचं होतं, तर monkey काही दिसतच नव्हता. मग म्हणलं थांब, फ्रंट कॅमेऱ्याने तुला तुझं तोंड दाखवते, म्हणजे तुला monkey पाहिल्याचं फील येईल. मग तुम्ही पाहू शकता इथे monkey आहे आणि मग आम्ही गाडी थांबवलेली आहे इथे. आणि हा व्ह्यू पण तुम्ही पाहू शकता, मस्त असा व्ह्यू आहे या ब्रिजवरून.
पेरू खातोय का?
काय खातोय monkey?
पेरू खातोय. हे बघ, हे बघ, एक पाहिलं आहे. monkey, monkey.
थांबा थांबा, तो पेरू खातो. हे गेला खाली, कुठे होते? तर तुम्ही पाहू शकता तिकडे ट्रेन येत आहे तिकडून. हे बघ, दुसरा monkey आला. पाहिले का monkey? आता पोट भरलं का तुझं? काय खातोय रे तो? काय खातोय रे तो?
काय खातोय?
पेरू.
हॅपी का? इकडे बघ, व्हिडिओमध्ये बघ. हॅपी का?
हे बघ, इथं
अजून एक monkey आहे.
बेबी गिर गया.
हा, बेबी गिर गया त्यांचा. ए, केवढे मोठेले monkey आहे तिकडे. आणि बघा फॉरेनर कसे फोटो काढतात त्यांनी. हा, तर मग चला आता monkey ला बाय बाय करून आपण निघूयात. बस ना. हो, आणि इकडे काय आता पॉइंटच आहे फोटोचा वगैरे. मस्त अशी संध्याकाळ आणि छान असा सूर्यास्त होत आहे इथे.
कुठे सूर्या?
सूर्य आता जाईल ना. वा, व्ह्यू बघ कसा मस्त वाटतोय. खाली बघा ना किती छान वाटतंय ना. आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला दिसते मगनलाल चिक्की. याचाच अर्थ आपण lonavala मध्ये एंट्री केलेली आहे. तर चला तर मग lonavala पाहून आपण पुण्याच्या दिशेने निघूया. आणि तुम्ही पाहू शकता इथे ट्रेन जाताना दिसते. आणि श्रियांचं माझं डिस्कशन चालू होतं की ट्रेननी जायचं का bikeवर जायचं. कसं होतं, bikeवर गेल्यावरती छान असं घाटातला हा सीन वगैरे एन्जॉय करता येतो, कधी मध्ये वगैरे थांबता येतं, परंतु ट्रेनने ते पॉसिबल होत नाही. परंतु ट्रेनने जर्नी एकदम इझिली होऊन जाते निवांत आरामामध्ये. तर श्रियांशला ट्रेनने जायचं होतं आणि मम्माला जायचं होतं bikeने.
मग मला ट्रेन आवडती.
श्रियांशला तर ट्रेन खूप आवडते. तर तुम्ही पाहू शकता इथे बाप्पाची केवढी मोठी मूर्ती आहे. आणि असंच बाप्पाचं दर्शन करून अशा ह्या संध्याकाळच्या वेळी, सुंदर अशा संध्याकाळच्या वेळी बाप्पाचं दर्शन करून आम्ही पुण्यामध्ये एंट्री केलेली आहे. आणि मस्त असा नाईट व्ह्यू किंवा इव्हिनिंग व्ह्यू बोलू शकता तुम्ही, तर हा एन्जॉय करत करत आम्ही घरी जाणार आहोत. तर पुण्यामध्ये असं नाही का आपलंसं pune कधी पण लोकांना असं आपलंसं करून घेतं, तर मग त्याच वाईब आम्हाला येत आहेत.
खूप दिवसातून पुण्यामध्ये आलेलो आहोत त्यामुळे. आणि पुण्यात आलो म्हणजे मिसळ तर आपल्याला दिसणारच. हॉटेल मिसळ हे तर पूर्ण पुण्यामध्येच असतंच. तर मग चला आता तेच पाहत पाहत आपण घरी जाऊयात आणि मग घरी जाऊनच मी बोलेल तुमच्यासोबत. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. <laughs> हो, आणि आल्या आल्याच आपल्याला महाराजांचं दर्शन होतं.
चांगली वेळ झाली.
परी. आणि इथे बघा श्रेयांशचं काय चालू आहे. श्रेयांश, लागला का आईस्क्रीम खायला? दाखव कशी आहे.
सांडल त्याला वाटी दे. वाटी दे आणि खाली बसले.
प्लेटमध्ये दे, खात बस.
छान आहे का?
आणि तुम्ही पाहू शकता इथं गॅलरीमध्ये आहेत लव बर्ड्स. मागच्या वेळेस दोनच होत्या, ह्या वेळेस हे वाढलेत. आणि त्यांचे पिल्लं झालेले.
वाटी सगळी.
तर मग असंच आम्ही 7-7:30ला घरी येऊन पोचलो आणि फ्रेश वगैरे झालो. तर श्रेयांशचं बघा इथं खेळणं चालू आहे. तर श्रेयांशचे बलून्स तर आपण लहानपणी खेळायचोच हे, तर हे आत्ता थोडंसं मॉडिफाय होऊन आलेलं आहे आणि हे असं झालेलं आहे. तर मग श्रेयांश याच्यामध्ये बलून खेळत आहे आणि तो त्याचं एन्जॉय करत आहे. तर मग चला, त्याचं एन्जॉयमेंट तर काय चालूच राहील. आता 2-3 दिवस त्याची मज्जाच आहे, कारण की तो फिरायलाच आलेला आहे म्हणून. तर तुम्ही पाहू, गरम झालं. इथे आपली गरमागरम दम biryani रेडी आहे. आहा. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आमचं जेवण झालेलं आहे. खूप पोटभर जेवण केलं आज, कारण की दम biryani होती, चिकन biryani. तर मग मस्त असं जेवण वगैरे केलं आणि आता झोपायची तयारी चालली आहे. श्रेयांशने पण छान जेवण केलं, दमलेला बिचारा, आज झोप नाही त्याला पण. तर श्रेयांश लवकरच झोपून गेला. तर मग चला थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, आता आम्ही पण झोपून जातो. म्हणजे कसं सकाळी पण लवकर उठायचं, उद्या काय संडे आहे तरी पण मग उद्या एका लग्नाला जायचं आहे, तर मग त्यासाठी पण कुठे जातोय काय करतोय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आपली बदलापूर ते pune ही जर्नी दाखवली आहे. तर सध्या आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि मग इथून उद्या रांजणगावला वगैरे जाऊ, शिक्रापूरला माझ्या माहेरी. तर मग चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.